मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही हे सरकारला विचारणं गरजेचं आहे माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संपादकांना पत्रकारांना माझी लेखकांना साहित्यिकांना माझी विनंती आहे की तुम्ही कठोर शब्दामध्ये याच्यावरती बोललं पाहिजे तुम्ही ह्या गोष्टी आज जर समजा हे या विषयात दादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही मराठी साहित्य संपून टाकतील मराठी सगळ्याच गोष्टी संपून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरबंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत आव्हान म्हणून घ्यावं पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही कोणत्याही परिस्थिती होऊ दिली जाणार नाही गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये आंध्र आंध्र प्रदेशमध्ये नाहीये तामिळनाडूमध्ये नाहीये केरळामध्ये नाहीये कर्नाटकामध्ये नाहीये बऱ्याचशा ठिकाणी नाहीये हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते कशासाठी लादलं जाते मला असं वाटतं तुम्ही पत्रकार आहातच परंतु या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मला असं वाटतं जबाबदारी तुमची देखील आहे आणि याला तुम्ही पूर्णपणे विरोध करणं गरजेचं आहे आवश्यक आहे एवढंच सांगण्यासाठीची आजची पत्रकार परिषद